संकटाच्या काळात माणुसकीचं नातं अधिक घट्ट होतं. दक्षिण सोलापूर तालुक्यात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीने अनेक गावातील जनजीवन उद्ध्वस्त झाले. त्यातील अकोले ग्रामपंचायत क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या आणि रहिवाशांचे प्रचंड नुकसान झाले. पीक वाहून गेली, घरे उद्ध्वस्त झाली, आशेचा किरणही क्षीण झाला. अशा या काळोख्या क्षणी कर्वेनगर परिवर्तन आघाडीने आशेचा दीप पेटवला. संस्थापक माननीय श्री बाळासाहेब बराटे, माणिकशेठ दुधाने, चंद्रकांत आप्पा बराटे, आनंद उर्फ बंडूशेठ तांबे, सुनील तोडकर, प्रतीक नलावडे या सर्वांनी मिळून स्वतःच्या हाताने धान्य किट, जीवनावश्यक वस्तू, साड्या, कपडे, स्टेशनरी आणि आवश्यक साहित्य घेऊन या दुर्गम अकोले गावात पोहोचले. या कार्यात वनदेवी संस्थांसह कर्वेनगर परिवर्तन आघाडीच्या सर्व सदस्यांचे तसेच अनेक दानशूर व्यक्तींचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांच्या या संवेदनशील उपक्रमामुळे अनेकांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हसू उमटलं. आईच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्यावेळी ते दुःखाचं नव्हतं, ते होतं कृतज्ञतेचं. संकट कितीही मोठं असो, जर एक हात पुढे आला तर हजारो हातांना दिलासा मिळतो. कर्वेनगर परिवर्तन आघाडीचे हे कार्य म्हणजे केवळ मदत नाही, तर माणुसकीचं जिवंत उदाहरण आहे.
अकोलेतील ग्रामस्थ बंधू भगिनींनो, संपूर्ण महाराष्ट्रात पुराची परिस्थिती आली आपल्याला माहिती आहे आणि आपल्या या गावामध्ये पण फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आपले सोलापूरचे सुधीर जाधव साहेब हे आम्हाला बोलले की अशा प्रकारचं हे झालेलं आहे. त्यानंतर आम्ही सर्वजण पुण्यावरून आलो. पुण्यामध्ये दोन दिवसामध्ये आम्ही आमच्या अनेक मित्रपरिवाराला सर्वांना आव्हान केलं त्या मदतीसाठी आणि म्हणून ज्यांच्या घरात खरं पाणी गेलं आणि त्याचं नुकसान झालं आहे आणि हे सगळं जीवन जनजीवन स्थिर स्थावर होण्यासाठी काही काळ लागणार आहे आणि म्हणून काही जीवनावश्यक वस्तू असेल, तांदूळ असेल, तेल असेल, साखर असेल, या अशा प्रकारचे किट आम्ही या ठिकाणावरनं पुण्यावरनं या ठिकाणी आलेलो आहोत. अजूनही पुढच्या काळामध्ये मुलांचे शिक्षण असेल किंवा आता शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे ते दिसतंय आणि शेतीतली काही ठिकाणी तर माती वाहून गेली, त्यामुळे ती शेती परत उभी राहील याची शाश्वती नाही. अशा परिस्थितीमध्ये भविष्यात सुद्धा आपण चांगल्या प्रकारचं या गावाची आमच्या परीने आम्ही मदत नाही म्हणत, आमचं कर्तव्य आम्ही समजतो, ते कर्तव्य आम्ही पार निश्चित पाडू. या ठिकाणी पुण्याहून हे आपल्या दिंडी क्रमांक सत्त्याण्णवचे हरिभक्त परायण माणिक शेठ दुधाने, त्यानंतर हे कांताप्पा बराटे, सुनील तोडकर, हे आपल्या रिक्षा फेडरेशनचे अध्यक्ष पुण्याचे आनंदराव तांबे आणि मी स्वतः बाळासाहेब बराटे असे आम्ही पुण्यावरून आलो. आणि भविष्यात निश्चितच आपले सागर पवार ना, सूरज पवार, सूरज पवार ही मंडळी जे काही सांगतील पुढच्या काळामध्ये त्या पद्धतीने आपण निश्चित पुढे काम करू. धन्यवाद.
मी अकोले मधून गावात राहते. महापूर आला होता, जर सर्वांनी आमची मदत केली ह्यासाठी आम्ही आभारी.
दोन नेली ती, तीन दोन नेली.
ए खाल्ला लावा, नीट पद्धतशीर लावा. शंभरच बरं का हो, मोजून घ्या. थोडा वेळ थांबा, प्रत्येकाने गडबड करू, लिस्ट केल्यावर मग वाटप होईल.
झाल्यामुळे गावात आणि भरपूर घरामध्ये पाणी गेलं होतं, भरपूर लोकांची नुकसानी झाली आहे. त्यावेळेस आपले कर्वेनगर परिवर्तन आघाडी यांच्याकडून, लोकमंगल पुणे यांच्याकडून आज आपल्या अकोले मंद्रुप या गावामध्ये आपल्याला जेवणाचं काल भरपूर प्रमाणात त्यांनी चांगली व्यवस्था केली, त्याचबरोबर फ्रूट्स दिले आणि आज त्यांनी एक असे अतिशय म्हणजे एक परपंचात लागणारी वस्तू म्हणजे किट स्वरूपात त्यांनी आज आपल्याला अकोले मंद्रुप या गावामध्ये ज्याच्या घरामध्ये पाणी गेले अशा लोकांना त्यांनी किट देऊन अतिशय अकोले मंद्रुप गावातील लोक कापडे, साडे असे भरपूर पद्धतीचे त्यांनी चांगल्या पद्धतीने मदत केलेली आहे. तरी सर्व अकोले ग्रामस्थाच्या वतीने आम्ही कर्वे परिवर्तन आघाडी यांचे पूर्ण मनापासून अकोले ग्रामस्थांकडून त्यांचं सहर्ष स्वागत करतो व धन्यवाद करतो. धन्यवाद.
वनदेवी संस्थांचं पण फार मोठं काम आहे बरं का आप्पा.
फिरवून तुम्ही आत या.
ऐका ना, वनदेवी संस्थांनी पण या ठिकाणी जी मदत केली ती मोलाची आहे.
साड्या शंभर साड्या, ब्लाऊज,
ह्या सगळ्या साड्या दिसतात ना या शंभर साड्या, शंभर ब्लाऊज वनदेवी संस्थांचे कार्याध्यक्ष कांताप्पा मराठे तसेच शिवाजी अण्णा मराठे यांनी सप्रेम भेट दिलेली आहे.